फुलंब्री तालुक्यातील पाल येथील सन 2018 ते 2019च्या कार्यकाळामध्ये खासदार रावसाहेब दानवे यांच्या माध्यमातून व्यायामशाळेसाठी 6,70,721 रुपयांचा निधी मंजूर झाला होता. त्या अनुषंगाने पाल येथे व्यायामशाळा बांधण्याचे ठरवण्यात आले. काही दिवसानंतर त्या काळामध्ये याचे बांधकाम देखील झाले, मात्र हे काम अतिशय निकृष्ट दर्जाचे होत होते. यानंतर संतोष जाधव यांनी ही बाब बांधकाम विभागाच्या निदर्शनास आणून दिली, मात्र यावर अधिकारी आणि कंत्राटदार यांनी कुठलेही गांभीर्य घेतलं नाही. यामुळे संतोष जाधव यांनी बांधकाम कार्यालयाच्या मुख्य प्रवेशद्वारावरच उपोषण सुरू केलं. यावर अभियंता धालगडे यांनी काम 2 दिवसांमध्ये सुरू करून हे काम पूर्ण करून देतो असे आश्वासन दिल्यानंतर जाधव यांनी उपोषण मागे घेतलंय. पाहुयात.
पाल व्यायामशाळा 2018-19च्या कार्यकाळात माननीय रावसाहेब पाटील दादा दानवे यांच्याकडनं पालसाठी आपण व्यायामशाळेचे एक पत्र घेतलं होतं. ते काम असंच झालं ते, परंतु उडवाउडवी करून कंप्लेशन नसताना कॉन्ट्रॅक्टरना माजी सरपंच गणेशजी रेशवाल यांचा कार्यकाळ संपल्यानंतर ते कंप्लेशन घेऊन बिल काढून घेतलं. याच्याकडं ब्याऐंशीच्या अधिकाऱ्याचं दुर्लक्ष झालं. त्यामुळं आपल्याला जे माझा जो मानस होता ही व्यायामशाळा बांधून पालच्या जनतेच्या स्वाधीन करावं, जेणेकरून तरुणांना व्यायाम करण्यासाठी एक व्यासपीठ मिळेल. परंतु आजपर्यंतही झाले 7-8 वर्ष याच्यामध्ये गुत्तेदार आणि इंजिनियर, पालचे माजी सरपंच, अजून गावातील अजून कोणी असेल त्यांना असं वाटत होतं की ही व्यायामशाळा होऊ नये आणि त्यांनी कायम सतत आडकाठे आणण्याचा याच्यामध्ये प्रयत्न केला. त्यामुळं त्या व्यायामशाळेला आपण पालच्या ग्रामपंचायतना न लागल्यामुळं पालच्या जनतेला आपण ती देऊ शकलो नाही आणि ती देण्यासाठी आज सार्वजनिक बांधकाम विभाग फुलंब्री इथे मी उपोषणासाठी बसलेलो आहे. जोपर्यंत मला लेखी आश्वासन मिळत नाही की हे काम पूर्ण करून देऊ, तोपर्यंत मी उपोषणावरून उठणार नाही. मी माझ्या भूमिकेवर ठाम राहील.